अखेर कोपरी सॅटीसबाधित २६ कुटुंबीयांना बीएसयुपीमध्ये घरे. आमदार संजय केळकर यांच्या प्रयत्नाने अनेक वर्षांचा वनवास संपला. ठाणे पूर्व येथील कोपरी सॅटीस प्रकल्पात बाधित कुटुंबे गेल्या अनेक वर्षांपासून हक्काच्या घरांसाठी वणवण करत होते. काही दिवसांपूर्वी त्यांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन व्यथा मांडली होती. या प्रकरणी तातडीने पालिका स्तरावर पाठपुरावा केल्यानंतर या कुटुंबियांना बीएसयुपी योजनेत घरे देण्याचा निर्णय घेण्यात आला. आज त्यांना पत्रे मिळाल्यानंतर त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. आमदार संजय केळकर यांनी आज शासकीय विश्रामगृहात आयोजित केलेल्या संयुक्त बैठकीत लाभार्थी कुटुंबियांना पत्रे दिली. यावेळी स्थावर मालमत्ता विभागाचे उपायुक्त मनीष जोशी उपस्थित होते. २० दिवसांपूर्वी या कुटुंबियांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन व्यथा मांडली होती. कोपरी येथील सॅटीस प्रकल्पात बाधित झाल्यानंतर अनेक वर्ष पाठपुरावा करूनही घरांपासून वंचित राहावे लागल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. यावेळी स्थानिक नगरसेवक भरत चव्हाण आणि स्थावर मालमत्ता विभागाचे अधिकारी देखील उपस्थित होते. यावेळी श्री केळकर यांनी या कुटुंबियांना तातडीने घरे मिळण्याबाबत निर्देश दिले. शिवाय स्थावर मालमत्ता विभागाची श्वेतपत्रिका काढण्याची मागणीही केली होती. या बैठकीत पालिका स्तरावर तातडीने या कुटुंबांना घरे देण्याबाबत हालचाली सुरू करण्यात आल्या. या लाभार्थ्यांच्या बीएसयुपी योजनेत घरे देण्याबाबतचा प्रस्ताव तयार करून आयुक्तांची मंजुरी घेण्यात आली. आज शासकीय विश्रामगृहात या लाभार्थ्यांना पत्रे देण्यात आली. अनेक वर्षांनी घरांचा प्रश्न मार्गी लागल्याने या कुटुंबियांनी आमदार संजय केळकर यांचे आभार मानले.
ठाणा पूर्वचा जो सॅटीस प्रकल्प आहे, हा सॅटीस प्रकल्प उभारताना 24 कुटुंब बाधित झाली होती. पात्र असून देखील 5 वर्ष ते वणवण फिरत होते आणि महापालिकेच्या माध्यमातून त्यांना पुनर्वसन जे कायमस्वरूपी व्हायला पाहिजे झालं नाही. त्यांना आता टेम्पररी जरी ठेवलं असलं तरी तिथे देखील इतकी दुरावस्था आहे आणि त्याच्यामुळे तो विषय घेऊन भरत चव्हाणांच्या माध्यमातून पाठपुरावा झाला आणि आज मनीष जोशी जे उपायुक्त आहेत घनकचरा विभागाचे आणि स्थावर मालमत्तेचे, तर त्यांच्या उपस्थितीमध्ये या बाधित कुटुंबांना कायमस्वरूपी घर BSUP मध्ये देण्याबाबतची पत्र दिली गेली आणि त्याच्यामुळे त्यांचा हा प्रश्न सुटलेला आहे. खरं म्हणजे विकासाची कामं होत असताना, रुंदीकरण होत असताना अनेक लोक जेव्हा बाधित होतात त्यांना वेळच्या वेळी करण्याची जी प्रक्रिया महापालिकेने उपलब्ध केली पाहिजे ती होत नाही आणि त्याच्यामुळे लोक जे आहेत ती अक्षरशः भटकत असतात, वणवण फिरत असतात. तर पुढच्या काळामध्ये याच्या संबंधामधला एक ठोस अशा प्रकारचा ॲक्शन प्लॅन देखील बनवला गेला पाहिजे आणि त्याच्याकरता मी महापालिकेला पाठपुरावा करणार आहे.
आमच्या कोपरी भागामध्ये जे सॅटीस होतं प्रकल्प, त्यामध्ये हे 24 लोक जे राजनगर रहिवासी आहेत काशाई मंदिराच्या बाजूची ती लोक बाधित झाले होते आणि 5 वर्षापासून ते भटकत होते, त्यांना कुठं न्याय भेटत नव्हता. ज्या टायमाला या लोकांना प्रकल्पांना काढण्यात गेलं त्या टायमाला सांगितलं की नाही तुम्हाला आम्ही कायमस्वरूपी घरं देऊ आणि त्यांनी प्रकल्पाला मदत केली, पण वस्तुस्थिती तशी झाली नाही आणि ते लोक बिचारे दोस्तीमध्ये जिथं टाकले होते तिथं परिस्थिती अशी आहे की ते लोक नरकात राहतात, कारण तिथं घाणीचं एवढं साम्राज्य आहे, तिथं सर्व लिफ्ट बंद, हे बंद आणि परिस्थिती एकदम बिकट असल्यामुळं त्या टायमाला जे बाबा माझ्याकडे आले त्या टायमाला 15 दिवसापूर्वी केळकर साहेबांच्या हे निदर्शनात आणलं आणि साहेबांनी जनता दरबार इथं केला होता, तेव्हा त्या लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि मनीष जोशी उपायुक्त साहेब यांनी सांगितलं की नाही नाही साहेब, मी त्यांचं पात्र लोक आहेत, त्यांना ताबडतोब त्यांना आपण BSCP मध्ये जेवढा नवीन प्रकल्प होईल त्यामध्ये आपण त्यांना देऊ. आणि त्यामध्ये मी संजयजी केळकर साहेब आमचे आमदार त्यांचे अभिनंदन करतो, मनीष जोशी उपायुक्त यांचे मी आभार मानतो.